Jijau Gyanmandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
Audio Jungle. Audio Jungle.
अवैध रेती उत्खननाविरोधात थेट जिल्हाधिकारी उतरले मैदानात. जिल्ह्यात दोन दिवसात तब्बल बावीसशे ब्रास अवैध रेती जप्त, आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांशी असलेल्या आर्थिक हितसंबंधामुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध रेतीचे उत्खनन होऊन विक्री होत असल्याच्या तक्रारीनंतर तसेच रेतीची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या भरधाव टिप्परमुळे अनेकांना आपले जीव गमवावे लागल्याच्या घटनांची जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी गंभीर दखल घेतली असून त्यांनी आपल्या अधीनस्थ अधिकाऱ्यांसह भर उन्हात स्वतः फील्डवर उतरून देऊळगाव राजा व सिंदखेड राजा तालुक्यात रेती माफियांविरोधात धडक कारवाई करत गत दोन दिवसात तब्बल बावीसशे ब्रास अवैध रेती जप्त केली आहे. ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई असून सदर जप्त केलेली वाळू शासकीय कामे तसेच घरकुल किंवा अन्य कामांसाठी आवश्यक असलेल्यांना जागीच लिलाव करून देण्यात आली आहे. गेल्या दोन दिवसात दिग्रस बुद्रुक येथील पाचशे ब्रास, निमगाव वायाळ येथे एक हजार ब्रास आणि नारायणखेड येथे सातशे ब्रास अशी एकूण बावीसशे ब्रास अवैध वाळू जप्त केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, महसूल प्रशासन, परिवहन विभाग आणि पोलीस प्रशासन यांनी गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी संयुक्त मोहिमेदरम्यान रेतीची अवैध वाहतूक करणाऱ्या बारा टिप्पर, दोन ट्रॅक्टर, एक कार आणि चार इतर वाहने अशा एकूण एकोणीस वाहनांवर कारवाई करत सुमारे दोन लाख अठरा हजार रुपयांची दंडाची रक्कमही वसूल केली आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी खडकपूर्णा धरणासह बोटी उद्ध्वस्त करण्यात आलेल्या ठिकाणीही भेट दिली, तसेच या भागातील रेतीसाठा जप्त करण्याच्या सूचना दिल्या. या कारवाईत उपविभागीय अधिकारी संजय खडसे, तहसीलदार प्रवीण धानोरकर, वैशाली डोंगरजाळ, नायब तहसीलदार प्रांजली पवार, ठाणेदार विकास पाटील, सर्व तलाठी, मंडळ अधिकारी यांनी सहभाग नोंदवला आहे.